धर्म तिथं बरकता माऊले, नीती तिथं फळ, हा कर्माचाच खेळ, भक्ती असू दे निर्मळ. जाईला वाजेल संबळ तया पवित्र दारी, pandurang ची wari माये आली तुझ्या दारी. पिंगुळा बोले महाद्वारी, सुखी राहील संसारी, ऐसी जन्म भर wari असावी विश्वराची. तुका म्हणे हेची दान, घडावे माये समाधान, जन्मभरी तुझे कल्याण, जान माते जान सर्व काही सोडून, कर पाच बोटाचं दान मानवाच्या संगती घेऊन. मग एखाद्या वेळे देवच येतो माये अंगण, देवाला द्याला तर पदर असाव घ्याला. जैसा शिवशंकर पिंगुळ झाला आणि गेला चांगुणाच्या वाड्याला, चांगुणानं ऐसा धर्म केला आणि चिलवे बाळ कापून दिले भोजनाला. पर नाही चुकली mauli ती सत्वाला आणि धर्माला. धर्म पांडवानं केला आणि अंगी देव राभिविला. माते सुख लागल तुझ्या पाठच्या बंधवाला आणि पोटच्या त्या बच्चांना, आयुष्य मिळो तुझ्या कंपाळाच्या कुंकवाला आणि पायाच्या त्या जोडव्याला. बालबच्चा परी उद्धार घडाव नारी तोर, जन्मभरी करावा परोपकार, ऐसा देव नांदेल खरोखर, pandurang हरी तुझे दार, घडाव सुखी तो संसार माये बापा. म्हणून घे माऊले कर्माचे गुण, धर्माचे दान, असावे समाधान, जन्मभर हे धर्माचे जीवन. कोटी कर्म साधना पुण्य घडावे जनार्दना, जन्म मरणाच्या खानाखुना सोडून जावे जीवना या मानवानं. म्हणून माऊले पिंगुळाचे बोल असावे ध्यानी, करावे जनी उद्धार त्या कीर्तनी, आनंद होईल अंगणी मानव देहाच्या गुणी. सुखी राहो संसाराची गाथा, अन धर्मान देवावर असती सता, म्हणून घडावी जनाई पार्वता, कीर्ती असू दे आनंद म्हणता त्या मानव देहाची माऊले. इडा पिडा जाईल अन बळीच राज्य येईल, सुखी प्रपंचा होईल बालगोपालांचा.